मध्य प्रदेशातून अपघाताची विचित्र घटना समोर आली आहे. बोकडाचा बळी देण्यासाठी निघालेल्या एका कुटुंबाच्या गाडीचा भीषण अपघात झाला. या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झालाय. आश्चर्याची बाब म्हणजे ज्या बोकडाचा मंदिरात बळी देण्यासाठी नेत होते ते या अपघातातून बचावलेत. त्याला साधं खरचटलंही नाही. तर दुसरीकडे एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झालाय. गुरुवारी मध्य प्रदेशातील जबलपूरमध्ये एका भरधाव वेगानं येणाऱ्या कारचं नियंत्रण सुटलं आणि ती पुलाची रेलिंग तोडून थेट नदीत पडली. एका भरधाव वेगानं येणाऱ्या SUVनं पुलाचं रेलिंग तोडलं आणि ती 30 फूट खोल जाऊन कोरड्या नदीत पडली. या भीषण अपघातात 4 जणांचा मृत्यू झालाय तर 2 जण गंभीर जखमी झाले. पूजेनंतर कुटुंबीय बोकडाचा बळी देण्यासाठी जात होते, त्याच दरम्यान हा अपघात घडला. अपघातात बोकडाचा जीव वाचलाय. या धक्कादायक घटनेची सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे. गाडीत पटेल कुटुंबातील 6 सदस्य होते, जे नरसिंहपूर येथील दादा दरबारात दर्शन करून बोकडाचा आणि कोंबड्यांचा बळी देण्यासाठी जबलपूरला परतत होते. घरी आल्यावर कुटुंबीय मटणाची मेजवानी देणार होते, मात्र त्याआधीच अपघाताची भीषण घटना घडली.